शेतकरी बंधूंनो, काल फोपीर सटाणा इथं आबा भामरे यांच्या डाळिंबाच्या प्लॉटला व्हिजिट दिली. तिथं त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये Floramix अडीचशे ग्रॅम एका बाजूनं अशा पद्धतीने झाडाला हे बायो इनरिच्ड Floramix हे बायो फर्टिलायझर दिलेलं होतं. त्याचा परिणाम मी काल पाहण्यासाठी गेलो होतो. आता त्यांची बाग साधारणतः चार महिन्याची झालेली आहे. आपल्याला माहिती आहे, मे जून महिन्यामध्ये तेल्या रोग येत असतो. त्यांच्या आसपास बरेच प्लॉट आहेत, संपूर्णपणे तेल्या रोगाने उद्ध्वस्त झालेले आहे. आणि तेल्या रोग येण्याचं मूळ कारण जे आहे ते कुपोषण, आणि कुपोषण जे आहे ते म्हणजे तुमचे सूत्रकृमी, मुळावर वाढणाऱ्या बुरशी, त्याच्यानंतर जे थ्रिप्स, ॲफिड, जॅसिड याचा जो वरती अटॅक येत असतो, या सगळ्या किडींची उत्पत्ती जी आहे ना ती मातीमध्ये असते. Floramix हे असं बायो एनरिच्ड फर्टिलायझर आपण बनवलंय. त्याच्यामध्ये बारा स्ट्रेन आपण वेगवेगळ्या बायो एन्झाईमच्या वापरलेल्या आहेत कंपोस्टिंगसाठी. त्याचा परिणाम असा झालेला आहे की त्यांच्या बागेमध्ये रसशोषक किडी जे आहे, जसं थ्रिप्स आहे, त्याचा अटॅक फारच कमी प्रमाणात राहिला, माईटचा अटॅकच दिसला नाही. तेल्या रोगाचे कुठंतरी दोन चार झाडांवर तो तेल्या रोग आढळून आला. जी पाच झाडं बर रोगाला फ्लावरिंगमध्ये बळी पडलेली दिसली, ती पाचच्या पाचही झाडं आज चार महिन्यानंतर पूर्ण अवस्थेत पूर्णपणे सक्षमपणे फळं घेऊन उभी आहेत आणि मर रोगाला त्यांनी प्रतिकार करून पुढच्या वर्षी ती नियमितपणे परत ती झाडं रेग्युलर होतील असा एक फीडबॅक मला काल भेटला. म्हणून मला एकच सांगायचं आहे की डाळिंबातल्या ज्या समस्या आहे, आज लाखो एकर क्षेत्र डाळिंबाचं महाराष्ट्रामध्ये होतं. केवळ गुणवत्तेचं काम जर आपण केलं, ऑर्गॅनिक मॅन्युअरिंग चांगलं केलं आणि फ्लोरामिक्सचा जर वापर केला तर मला वाटतं डाळिंब पिकाचे पहिले दिवस जे आहे आपण बघितले ते परत महाराष्ट्राला बघायला मिळतील. मुद्दाम हा व्हिडिओ मी आपल्या माहितीसाठी देत आहे. डाळिंब उत्पादक शेतकरी जे असतील त्यांच्यापर्यंत हा जाऊ द्या आणि तुम्ही प्रायोगिक तत्वावर एकदा वापरून बघा आणि निश्चितपणे मला फीडबॅक द्या, कारण तुमचा फीडबॅक जो आहे लाखो शेतकऱ्यांचा मार्गदर्शक फीडबॅक राहणार आहे. धन्यवाद. Thank you.